Lakshmi niwas मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये आता खरं तर खूप ट्विस्ट अँड टर्न्स येणार आहेत. लक्ष्मी ही जानूच्या जाण्यामुळे हैराण आहे, पण जानू आता कशा पद्धतीने रात्रीच्या वेळी जाऊन लक्ष्मीला भेटणार आहे ते येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आजच्या भागाला सुरुवात करूया. विश्वाच्या बाबांचा जीव वाचवल्यामुळे विश्वाच्या बाबांनी जानूला घरी आणलेलं असतं. तर विश्वाची आई ही मात्र जानूला घरी घेऊन ठेवायला सुद्धा तयार असते, पण दुसरीकडे तिला विश्वाचा विचारसुद्धा येत असतो, कारण विश्वाची मैत्रीण सध्याच आता देवाघरी गेलेली आहे. विश्व त्याच्यात कसं तरी सावरतोय आणि त्यात विश्वाचं सईसोबतचं लग्न जमलेलं आहे, त्यामध्ये या मुलीला ऑकवर्ड फील होईल असंच वाटत असतं. म्हणूनच विश्वाची आई आता जानूला गॅरेजमध्ये ठेवायचा निर्णय घेते. म्हणजे त्यांची एक छोटीशी रूम आहे, तिथे थोडंसं क्लिनिंग करून आपण त्या मुलीला तिथे ठेवूया असं त्यांचं ठरतं. आणि जानूला सुद्धा आता काही झालं तरी त्या जयंतकडे जायचं नसतं, कारण जयंत हा जो व्यक्ती आहे तो खूप जास्त त्रास देणारा आहे आणि त्या जयंतच्या तावडीतून सुटण्यासाठी खरं तर तिने त्या पाण्यात उडी मारलेली असते आणि स्वतःला संपवायचा निर्णय घेतलेला असतो. आणि त्यामुळेच आता ती विचार करूनच या सगळ्यातून बाहेर आलेली असते. पण इकडे विश्वा जो आहे ना, त्याला कुठेतरी असं वाटत असतं की आपली जानू अजूनही जिवंत आहे. जसं लक्ष्मीलाही वाटत असतं तसंच अगदी विश्वालासुद्धा वाटत असतं. पण आता विश्वाला या सगळ्या प्रसंगातून सई जी आहे ती हळूहळू का होईना बाहेर काढताना सुद्धा दिसणार आहे, कारण सई आणि त्यासोबत विश्वाचं आता लवकरच लग्न होणार आहे आणि सई आणि विश्वाचं लवकरच लग्न होणार आहे म्हटल्यावर या सगळ्या गोष्टी हळूहळू का होईना विश्वाने विसरायला हव्यात असंच वाटत असतं विश्वाच्या आईला. आणि म्हणूनच तिने विश्वापासूनच या मुलीलाच म्हणजे जानूला लांब ठेवलेलं असतं. खरं तर विश्वाच्या आईला माहीत नसतं की ही जानू आहे ते. तर दुसरीकडे मात्र आता जानू जाऊन बरेच दिवस झालेले असतात, म्हणजे अगदी कार्यापर्यंत हे दिवस आलेले असतात. आता जे काही कार्याचे विधी असतात ते सुद्धा निर्विघ्नपणे पार तर पाडावेच लागत असणार. म्हणूनच आता जानूचं कार्य करायचं ठरतं. जेव्हा जानूचं कार्य करायचं ठरतं तेव्हा घरामध्ये सगळेजण एकत्र आलेले असतात आणि त्यावेळेला मात्र आता जी वीणा असते तिने आणि त्याचसोबत घरात इतरांनीसुद्धा जयंतलासुद्धा इन्व्हिटेशन दिलेलं असतं की आता जानूचं कार्य आहे, जानूच्या ज्या काही विधी आहेत त्या आपण पूर्ण करायला हव्यात असंच प्रत्येकाला वाटत असतं. तर घरात अजूनही अस्वस्थता असते, कारण शेवटी घरातली जी मुलगी आहे ती आता हे घर अचानकपणे सोडून गेलेली आहे, हे कुठेतरी दुःख हे असतंच. आणि म्हणूनच आता सगळेजण थोडं थोडं का होईना या सगळ्यातून बाहेर पडायचा निर्णय तर घेतच असतात. पण त्याच वेळेला आता या सगळ्या गोष्टी घडत असतानाच जयंत मात्र खूप जास्त हॉरिबल म्हणजेच खूप जास्त वेगळाच वागत असतो, कारण त्यालाही असंच वाटत असतं की आपण जे काही झालं आहे त्यातून बाहेर पडायचा प्रयत्न तर करतोय, पण कसं काय इतकं सगळं आपण बाहेर पडणार आहोत. कारण त्यालाही माहिती आहे त्याच्याकडे जानूशिवाय दुसरं कोणीही नव्हतं आणि आता अचानक त्याच्या आयुष्यातून जानू ही नाहीशी झाल्यामुळे त्यालाही आता प्रचंड असा त्रास होत असतो. तर दुसरीकडे मात्र आता जानू ही स्वच्छंदपणे जगत असते, पण जानूबद्दलची पूर्ण माहिती विश्वाच्या आईला सुद्धा हवी असते. म्हणजेच विश्वाची आई आता जानूला तिच्याबद्दलची पूर्ण इन्फॉर्मेशन विचारत असते की तू नेमकी कुठे राहतेस, काय राहतेस, तुझा नवरा काय आहे. कारण जानूच्या गळ्यात मंगळसूत्र असतं आणि त्यामुळेच विश्वाच्या आईला पडलेले प्रश्न विश्वाची आई जानूला विचारत देखील असते. पण जानूकडे काहीच प्रश्नांची उत्तरं नसतात. मुळात आहे ना तिला कळत नसतं की आपण आता कुठे आलेलो आहोत आणि त्यामुळेच आता ती स्वतःचं गाव काय आहे हे सुद्धा मुळात सांगत नसते. तिचं गाव जे आहे ते सुद्धा जाणून घ्यायचं असतं, पण ती गावाची माहितीसुद्धा देत नाही, कारण तिला माहिती आहे की आपण जयंतपासनं कितीतरी ह्याच्याने लांब आलो आहे आणि आपण जर सगळं काही खरं सांगितलं तर पुन्हा प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणूनच तर ती ते सगळं सत्य लपवून ठेवायचा प्रयत्न करत असते. तर दुसरीकडे मात्र आता विश्वाची आई या सगळ्याची पूर्णपणे डिटेलमध्ये माहिती काढून घ्यायचा प्रयत्न करत असते, पण जानू काही त्यांना डिटेलमध्ये माहिती सांगत नसते, कारण जानूलाही माहिती असतं की आपण या प्रसंगात कसेबसे वाचलेलो आहोत, पण आपल्याला पुन्हा त्या व्यक्तीकडे जायचं नाही आहे, यासाठी ती सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत त्या लपवत असते. पण दुसरीकडे आता पाहायला मिळतं या सगळ्या गोष्टी जरी जानूने लपवत असल्या तरीसुद्धा विश्वाची आई ही खूप जास्त टेन्शनमध्ये असते, कारण एखादी दुसरी मुलगी आपल्या घरात जरी राहायला आलेली असली तरीसुद्धा तिच्याबद्दलची माहिती ही असायलाच हवी ना, म्हणून जानूबद्दल ती माहिती विचारत असते, तुझा नवरा काय, तो कुठे आहे. पण जानू खोटी खोटी माहिती सांगते. जर खरी माहिती सांगितली तर जयंतकडे पुन्हा जावं लागेल ही भीती असते. पण दुसरीकडे मात्र विश्वाची आईसुद्धा तितकीच शहाणी असते, म्हणजे ती देखील आता विचार करत असते की बिचारी मुलगी एकटी आहे, तिला काही खरेदी करून द्यायला हवी आणि म्हणूनच तिला कपडे वगैरे सुद्धा ती आठवडी बाजारातनं आणणार असते आणि ती स्वतः तिला शॉपिंगला सुद्धा घेऊन जाणार असते. दुसरीकडे आरती ही खूप जास्त टेन्शनमध्ये असते. आरती विचार करते की कोणाकडनंही बँकेची सुटका होणार नसेल तर आता मलाच काहीसं करावं लागेल आणि म्हणूनच आता ती बँकेची सुटका करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करत असते. म्हणजेच काय, तर आता ती पोलीस स्टेशनमध्ये जाऊन स्वतः भांडणार आहे आणि ती स्वतःच बँकेविरोधात कशी कंप्लेंट करणार आहे की उगाचच माझ्या बँकेला फसवलं जातंय, कारण माझा बँके हा निर्दोष आहे. खरं तर पोलीस जे आहेत ना ते कंप्लेंटसुद्धा घ्यायला तयार नसतात, कारण शेवटी ना ते पोलीसही सगळे मिळालेले असतात संपतरावांना आणि त्याचसोबत सिद्धिराजलासुद्धा, आणि म्हणूनच तर ते आता तक्रारसुद्धा घ्यायला तयार नसतात. दुसरीकडे आता कार्याचे विधी होतात, गुरुजी आलेले असतात, पिंडदान आणि हे सगळे काही विधी सुरू असताना सगळेजण घरातले तिथे जानूचा फोटो लावलेला असतो म्हणून खूप जास्त रडत असतात. त्यांना आता कळत नसते की काय करावं, खूप जास्त ते हायपर होत असतात. पण त्याच वेळेला आता लक्ष्मीलाही जानूच्या नावाने रडू येतं. जयंतही आता त्या कार्यात सहभागी होतो. सिद्धू भावनासुद्धा आलेले असतात आणि त्याच वेळेला आता जे पिंडदान जे आहे ते सुद्धा केलं जातं. सगळ्या काही गोष्टी एकदम व्यवस्थितरित्या केल्या जातात. पण जानू गेल्यामुळे अचानकपणे काही झालं तरी आता इथे लक्ष्मीला झोप लागत नसते. रात्रीच्या वेळी लक्ष्मी आपल्या रूममध्येच असते, पण दुसरीकडे जानू ही तिला आता स्वतःच्या घरच्यांची आठवण येत असते आणि म्हणूनच आता जानू जी आहे ती विचार करते की काही झालं तरीसुद्धा मला जे आहे ते मला भेटायला जावंच लागेल. ती आता रात्रीचा फायदा घेते, म्हणजे रात्र झाली आहे तर आपण घरच्यांना जाऊन भेटूया असाच ती आता विचार करते. आणि म्हणूनच आता जेव्हा रात्र झाली आहे हे कळतं तेव्हा ती मागच्या दाराने का होईना आपल्या घरात शिरते. जेव्हा ती घरात जाते ना तेव्हा ती इथे तिथे पाहत असते की कोणी आहे का, पण तिला आता सगळ्यात आधी तिच्या आईलाच म्हणजे लक्ष्मीला भेटायचं असतं. लक्ष्मीला भेटण्यासाठी मुळात म्हणजेच ती लास्ट सगळ्यांना बघायला गेलेली असते. बरेच दिवस झाले तिने कोणाला पाहिलेलं नाही आहे. घरात तिचा जो फोटो लावलेला, हार घातलेला फोटो जो आहे तो बघितलेला असतो तिने आणि त्यामुळे तिला कळतं की घरात सगळ्यांना वाटते की आपण या जगात नाही आहे. तर ती आता लक्ष्मीच्या रूममध्ये जाते, लक्ष्मीच्या पायापाशी बसते, पण त्याच वेळेला नेमकी लक्ष्मीला जाग येते. लक्ष्मी इकडे तिकडे पाहते आणि त्यावेळेला लक्ष्मी बघत राहते की जानू आली आहे, पण लक्ष्मीला असं वाटतं की जानू नसून हे मला असलेलं स्वप्न आहे, कारण जानू आता ह्या जगात नाही आहे. पण लक्ष्मी खूप रडत असते आणि जानूला आपल्या मनातलं सांगत असते, जानू मला काय इतक्या लवकर तू सोडून गेलीस, मला नाही जायचं होत असतं तू सोडून, माझ्यासाठी तू खूप महत्त्वाची आहेस, असं बोलून ती खूप रडत असते. पण त्यातच जानूसुद्धा आता लक्ष्मीला सावरत असते आणि तू असं रडायचं नाही, काही झालं तरी आता हिंमत ठेवायची आणि सामोरं जायचं असं बोलून ती आता लक्ष्मीला समजावत असते. आणि तिला असं वाटत असतं की काही आपली जानू समोर आलेली नाही आहे, आपला हा भास आहे. आणि त्यानंतर मात्र आता ती स्वतःच झोपी जाते. बाजूला श्रीनिवास देखील असतात पण त्यांना जाग येत नाही. तर आता जानूला लक्ष्मीची अवस्था बघवत नसते, पण आता तिथून तिला बाहेर पडणं देखील तितकंच गरजेचं असतं. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि त्यासोबत तुम्हाला असे ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला आवडतील का हे सुद्धा मला सांगा, म्हणजे आपण आपल्या चॅनलवर रोजच आपण असे ट्विस्ट टाकत जाऊ. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.